नमस्कार, मी अजिंक्य, आपलं News Nine मराठीमध्ये स्वागत आहे. दर्शको, आपण आज पंढरपूरमधील अनिल नगर झोपडपट्टीत इथे शिंदे म्हणून आहेत त्यांच्या घरी आलेलो आहोत. खरं तर को कोरोना काळ हा अ, जगाच्या जीवावर बेतलेला काळ मानला जायचा. अनेक लोकांचे अ, प्राण गेले, अनेक लोकांचे म- मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पण पंढरपुरातील शिंदे घराण्यातील एका छोट्याशा सहा नऊ वर्षाच्या चिमुकल्यानं काय एक नवीन पराक्रम केला आहे की ज्याची नोंद गिनीज बुकात झालेली आहे. तर आपण पाहूया ह्यानं नेमकं काय केलं आहे की ह्यानं छप्पन्न मिनिटात भगवत गी गीतेमधील सातशे श्लोक पाठांतर केलेले आहेत. तो आपल्यासोबत आहे, विचार आपण त्याला विचारूया की
मी <clears throat> यूट्यूबमध्ये एकदा एक व्हिडिओ बघितला होता. त्यात एक एक लहान मुलगी होती, तिला सोळा अध्याय वाचता पण येत नव्हतं, तरी पण तिने पाठ केला होता. तर मी म्हणलं की मला तर वाचता येते. मग मग मी पूर्ण अठरा अध्याय पाठ करायचं त्याच दिवशी ठरवलं होतं. मग तसंच मी शाळा सुटल्यानंतर रोज एक तास पाच ते सहामध्ये रोज गीतेचे श्लोक तीन तीन श्लोक पाठ करायचो. आणि परत कोरोना लॉकडाऊन पडल्यानंतर परत एक माझा एक मित्र होता, त्याने मला सांगितलं की लर्न गीता डॉट कॉमवर एक संस्था आहे, ते रोज तीन तीन श्लोक शिकवतात. मग मी त्याच्यावर रोज तीन तीन श्लोक शिकलो आणि असे तीन सहा नऊ असे मागची प्रॅक्टिस करून असे सातशे श्लोक पूर्ण भगवद्गीतेचे श्लोक पाठ केले.
आपल्यासोबत त्याचे वडील दिगंबर शिंदेसुद्धा आहेत. खरं तर अ, लहान मुलांवर संस्कार हे आई वडिलाकडून होत होत असतात. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की की नेमकं कशा प्रकारे वडिलांनी त्यांना शिकवण दिली.
हो, त्याला पहिल्यापासूनच भगवद्गीतेची आवड होती आणि त्याने थोडा प्रयत्न केला, परंतु लॉकडाऊनच्या काळामध्ये थोडं त्याला मिळालं नाही. परंतु तरीसुद्धा त्याने मोबाईलवर लर्न गीता डॉट कॉम गीता परिवारचं एक ॲप आहे, त्याच्यावर त्याने रोज तीन श्लोक अशा पद्धतीने तीन सहा नऊ बारा या पद्धतीने त्याने सातशे श्लोक पूर्ण केले. आणि त्याने रिव्हिजन करून करून त्याची इतकी रिव्हिजन झाली की त्याने ते सातशे श्लोक फक्त छप्पन्न मिनटात मा पूर्ण केले आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड केलं आहे.
गिनीज बुकात नोंद होते का, किती आनंद होतोय?
हो, खूप प्रसन्न वाटतं, आनंद वाटतो इतक्या छोट्या वयामध्ये आणि सगळ्यांच्या कष्टाला फळ आलं. त्याने खूप रिव्हिजन केले आणि सद्गुरुरायांची खरोखर आमच्यावर खूप खूप कृपा आहे असं आम्हाला वाटतं.
खरं तर वडिलांनंतर शिकवण ही आईचीही म- तेवढीच महत्त्वाची असते. त्याची आई आपल्यासोबत आहे, आपण त्यांना जाणून त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमकं कसं कसं यानं लॉकडाऊनमध्ये अभ्यास केला.
तो शाळेतून आल्यानंतर दररोज ब भगवद्गीतेचं पुस्तक हातात घेऊन भगवद्गीतेचा एक अध्याय पाठ करायचा. दोन तीन दिवसा मिळून पाठांतर करायचा तो. आणि मी त्याला म्हणायचे की राहू दे कृष्णा, थोडं झोप, आराम कर, पण नाही म्हणायचा तो. तो म्हणायचा की मला प अठरा अध्याय पूर्ण करायचे, असं म्हणायचा कृष्णा.
गिनीज बुकात नोंद होतीये, त्याच्याबद्दल काय आनंद वाटतोय?
खूप आनंद वाटतो. भगवंताची कृपा त्याच्यावर झाली, खूप आनंद वाटतो.
कृष्णा, एक दोन श्लोक आमच्या ह्याच्यावर म्हणून दाखव ना.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय. सञ्जय उवाच. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्यमहतीं च मों व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. अत्र शूरा महिष्वासा भीमार्जुनसमायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः युधामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोधद्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तां ब्रवीमि ते. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवापि रक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. तस्य सञ्जनयन् हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादविनद्य च शङ्खं दद्मौ प्रतापवान्. ततः शङ्खाश्च भैर्यश्च पणवानगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त शब्दस्तुमुलोऽभवत्. ततः श्वेतर्ययुक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यो शङ्को प्रतत्मतुः. पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मारुकोदरः. अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पको.
खरं तर आपण पाहिला पाहिलंच असेल की कोरोनासारख्या काळात एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. लहान लहान मुलांना वाईट वळण लागण्यात आलं की गेम खेळ, कुठे यूट्यूब बघ, पण या छोट्याशा नऊ वर्षाच्या चिमुल चिमुकल्यानं अक्षरशः गिनीज बुकात नोंद केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जगदीश डांगेसह मी अजिंक्य, News nine Marathi, Pandharpur.